नमस्कार, मी आहे वर्षा आणि varsha's cakes & artsy तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मालवणची फेमस असणारी पाचक थंडगार अशी सोलकढीची रेसिपी पाहणार आहोत. तर सोलकढी ही सर्वांनाच आवडते. उन्हाळ्यात तर ती खूप पाचक असते, भूकवर्धक आहे आणि पित्तनाशक पण आहे आणि शक्तिवर्धक पण आहे. तर लास्ट वीकेंडमध्येच मी मालवणला गेले होते. तिथे मी बऱ्याच हॉटेल्समध्ये या सोलकढीची रेसिपी विचारली. खूप साऱ्या टिप्स मला मिळाल्या. त्यांचाच वापर करून आज अगदी अस्सल पारंपरिक पद्धतीने अस्सल मालवणी पद्धतीने आजची ही सोलकढीची रेसिपी आपण बनवणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आजची रेसिपी अगदी सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला ती नक्की आवडेल. चला तर मग उशीर न करता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर solkadhi बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं एका मोठ्या नारळाचं चव नारळ फोडून त्या नारळ खोवून घेतलेला आहे. तो एक वाटी भरलेला आहे आणि ना सोलकढीसाठी आपल्याला सुरुवातीला नारळाचं दूध तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी हा चव जो निघालेला आहे तो आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे शक्यतो आपल्याला पाण्याचाच नारळ वापरायचा, कारण त्यामुळे नारळाचं दूध हे जास्त निघतं आणि चांगलं निघतं. तर इथे मी अर्धा ते पाऊण चमचा जिरं ॲड केलेलं आहे आणि दोन मिरच्या हिरव्या घेतलेल्या आहेत, त्या जरा कमी तिखट आहेत. दोन ते तीन कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत आणि एक छोटा तुकडा अद्रक घेतलेला आहे. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि छोटा चमचा मीठ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार हे प्रमाण कमी अधिक करू शकता. आणि एक छोटा चमचा साखर घेतलेली आहे. तर हे मिश्रण आपल्याला सगळं बारीक दळून घ्यायचं आहे आणि इथे मी सुरुवातीलाच पाणी न वापरता दळून घेतलं, परंतु आपल्याला शक्य गरजेनुसारच आपल्याला पाणी यात घालायचं आहे. आणि इथं पाणी कोमटच घ्यायचं आहे, कारण कोमट पाण्याने नारळाचं दूध हे जास्त निघतं आणि चांगलं निघतं. तर इथे बघा मी दोन बॅचेसमध्ये हे नारळ नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला आता गाळून घ्यायचं आहे. तर चाळणीने पण इथे तुम्ही गाळू शकता, परंतु चाळणीने जरा वेळ लागतो आणि कधीकधी नारळाचे कणसुद्धा त्या दुधामध्ये येऊ शकतात, म्हणून आपण इथे सुती कापडाचा वापर करणार आहे. तर सुती कापडामध्ये नारळाचं दूध हे चांगलं निघतं आणि इथे तुम्ही रेडीमेड दूधही वापरू शकता, परंतु अशा पद्धतीने जर नारळाचं दूध काढून solkadhi बनवली तर ती सोलकढीची चव अगदी अप्रतिम लागते. तर इथे बघा असं व्यवस्थित नारळाचं दूध हे आपल्याला हे दाबून दाबून काढून घ्यायचं आहे. जमेल तेवढं आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे, कारण सगळं दूध हे भरपूर निघतं आणि सुरुवातीलाच आपल्याला या बॅचमध्ये पंच्याहत्तर टक्के नारळाचं दूध मिळतं. तर हे जमेल तेवढं मी इथे पिळून घेत आहे आणि जो चोथा राहिलेला आहे तो पण आपण दुसऱ्यांदा परत फिरवणार आहोत. तर हे बघा शक्य बघ जमेल तेवढं मी सगळं काढून घेत आहे व्यवस्थित. आणि जो चौथा राहिलेला आहे तो पण आपण दुसऱ्या बॅचमध्ये फिरवून घेऊयात. तर तेव्हा पण फिरवताना सेम प्रोसेसनेच कोमट पाणी घातलेलं आहे, थोडंसं जास्त घेतलेलं नाही कारण नारळाचं दूध हे पातळ होऊ शकतं. जेवढं गरजेनुसारच लागेल तेवढं मी घातलेलं आहे आणि सगळं मिक्सरमधून आपण घालून कापडामध्ये, सुती कापडामध्ये घेऊन आपल्याला ते पिळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने दोन कृ दोन वेळाच ही कृती करून आपण नारळाचं दूध चांगलं काढून घेऊ शकतो. पण तिसऱ्यांदा जर ही प्रोसेस केली तर कधीकधी आपली solkadhi ही पातळ होऊ शकते, त्यामुळे इथे मी दोनदाच घेणार आहे. आणि मी solkadhi ही जास्त पातळ पण नाही मला बनवायची. इथे बघा, ही दुसऱ्यांदा पण मी जमेल तेवढं शक्यतो दाबून ही पिळून घेत आहे आणि चांगलं व्यवस्थित पिळून घेऊन आपल्याला नारळाचं दूध हे तयार करायचं आहे. आणि जो चोथा निघतो त्यातलं दूध सगळं निघून गेलेलं असतं, त्यामुळं ते भाजीमध्ये पण आपण ते वापरू शकत नाही, त्यामुळे काही चव नाही लागणार. तर हे आपण ख झाडांना खत म्हणून वापरू शकतो. तर आपण बाजूला ठेवूयात. तर हे बघा, नारळाचं दूध तयार आहे आणि जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, ज मीडियम टाईपनी मी हे बनवून घेतलेलं आहे. आणि solkadhi ही दोन पद्धतीने बनवली जाते. एक म्हणजे ताजं कोकम वापरून पण ही वा बनवता येते आणि एक रेडीमेड कोकम आगळ वापरून पण बनवता येते. एकदम ताजं जे असतं कोकम ते सुरुवातीलाच एकदम ताजं घ्यायचं, कारण हे बघा हाताला कसा कलर लागलेला आहे, तसं ताजं असेल तरच त्याचा आगळ चांगलं निघतो आणि आपल्या सोलकडीला कलर चांगला येतो. हे पण सात आठ कोकम घेऊन आपल्याला अर्धा तासासाठी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे आणि नंतर क्रश करून आपल्याला ते कापडानेच गाळून घेऊन ते आगळ तयार करून आपल्याला नारळाच्या दुधामध्ये मिक्स करून solkadhi बनवायची आहे. पण इथे मी या पद्धतीने नाही बनवणार, इथे मी रेडीमेड कोकम आगळ वापरणार आहे. तर हे मी मालवणमधूनच घेऊन आलेले आहे रेडीमेड कोकम आगळ, त्याने पण solkadhi छान बनते आणि सोलकडीचा कलर पण चांगला येतो. मी इथे दोन ते तीन चमचेच कोकम आगळ घेतलेला आहे. सुरुवातीला मी थोडंसंच आगळ घेतलं, कारण म्हटलं जास्त आंबट व्हायला नको. तर इथे बघा मला थोडासा कलर कमी वाटला, मी परत एक चमचा हे कोकम आगळ मिक्स केलं आणि हे चांगलं आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला दुसरं काहीही जिन्नस ॲड करायचं नाही, कारण आपण सुरुवातीला सगळं काही त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि ते मिक्सरला बारीक फिरवून घेतलेलं आहे, त्यामुळे चव ही आपली छान झालेली आहे. आणि इथे थोडी छोट बारीक कापलेली कोथिंबीर आपण घालून घेऊयात.
आणि ही अगदी मालवणी आणि अस्सल पारंपरिक पद्धतीने ही आपली solkadhi तयार आहे पिण्यासाठी आणि याची चव अगदी अप्रतिम आहे. आणि तुम्हीसुद्धा ही solkadhi या उन्हाळ्यामध्ये बनवून एकदा बघाच आणि तुम्हाला पण ती नक्की आवडेल. आणि मालवणमध्ये तर प्रत्येक घरोघरी ही solkadhi बनवली जाते आणि व्हेज नॉनव्हेज या जेवणानंतर ती पिली जाते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ती पाचक असते, भूकवर्धक आहे, पित्तनाशक पण आहे. त्यामुळे ही solkadhi ही सगळे म्हणजे आपल्याला आरोग्यदायी आहे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली, तुम्हाला आवडली का ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल्सवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, या पद्धतीने तुम्ही solkadhi बनवून मला नक्की सांगा की तुम्हाला ती कशी वाटली. चला तर मग भेटूयात नंतर.